नमस्कार, तर आपण येथे पाहतोय लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती ची तात्पुरती प्रोव्हिजनल निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण येथे पाहूया, ही जी भरती आहे एकूण ऐंशी पदाकरिता होणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता प्रोव्हिजनल निवड निवड व प्रतीक्षा यादी ही लागलेली आहे. त्यासाठी सर्व आवश्यक मूळ कागदपत्र तपासणी पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे सदर तात्पुरत्या निवड प्रतीक्षा यादीबाबत उमेदवारांच्या नावाचा समावेश झाला म्हणून त्यास नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. तर यामध्ये आणखीन दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे आपण पाहूया, प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड प्रतीक्षा यादी ही तात्पुरती असून याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचे आक्षेप हरकती असल्यास त्यांनी त्यांचे आक्षेप हरकती प्रत्यक्ष अथवा कार्यालयाच्या ईमेल I D वर दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी पा सायंकाळी सॉरी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सादर कराव्यात. विहित कालावधीनंतर प्राप्त झालेले आक्षेप हरकतीवर कोणत्याही प्रकारचा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर आपण बघूया, ही जी यादी आहे ती तात्पुरती निवड यादी आहे. त्यांनी प्रवर्गानुसार यादी लावलेली आहे. तर पहिल्यांदा त्यांनी खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी त्यांनी दाखवलेली आहे. यामध्ये application number, chest number, full name, gender, date of birth, category, parallel reservation, physical total marks, त्यानंतर रिटन टोटल, त्यानंतर N C C marks, total marks with N C C. तर यांनी पूर्ण total marks with N C C नुसार त्यांनी रिझल्ट लावलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ओपनचा कट ऑफ किती झालेला आहे, आपण इथे बघूया. तर यामध्ये एक टीप त्यांनी दिलेली आहे, खुल्या प्रवर्गामध्ये एक अंशकालीन पदवीधर उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध झाले नसल्याने खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार एक उमेदवार समाविष्ट केले आहे. तर जो कट ऑफ आहे तो ओपनचा एकशे अडोतीस चा लागलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आठ नंबर. त्यानंतर आपण बघतोय ही जी एस सी ची निवड यादी आहे त्यामध्ये ओपनचा जो कट ऑफ आहे तो एकशे अठ्ठावीसचा आहे. त्यानंतर टीप आहे, एस सी खुल्या प्रवर्गामध्ये एक अंशकालीन पदवीधर उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध झाले नसल्याने एस सी खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार एक उमेदवार समाविष्ट केले आहेत. तर येथे अंशकालीन पदवीधर उमेदवार नव्हता, त्याच्यामुळे एस सी प्रवर्गातील एक उमेदवार त्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर आपण पाहतोय एस टी तात्पुरती निवड यादी आहे. यामध्ये पण एक टीप आहे, एस टी खुल्या प्रवर्गामध्ये एक माजी सैनिक उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध झाले नसल्याने एस टी खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार एक उमेदवार समाविष्ट केले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकशे चोवीस तो एस टीचा येतो सर्वसाधारण. त्यानंतर व्हीजेई ही जी तात्पुरती यादी आहे, निवड यादी एकशे सदोतीस, महिला जी आहे एकशे एकोणीस. त्यानंतर एन टी बी फिमेलसाठी होती वाटतं सीट ही एकशे दहा. त्यानंतर अनाथ एकशे बारा. त्यानंतर एन टी सी एकशे पस्तीस आहे सर्वसाधारण, महिला एकशे चार. एन टी डी एकशे छत्तीस सर्वसाधारण, महिला एकशे एकोणीस. एस बी सी एकशे पंचवीस सर्वसाधारण, महिला चौऱ्याण्णव. त्यानंतर ओबीसी तात्पुरती यादीमध्ये आपण बघतोय एकशे तेहतीस आहे सर्वसाधारण. त्यानंतर होमगार्ड एकशे तीस, प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे एकोणीस, त्यानंतर महिला एकशे पंधरा. तो कट ऑफ आहे आपण तो पाहतोय. एक्समॅन जो आहे तो चौऱ्याऐंशी. यामध्ये आणखीन एक टीप आहे, ओबीसी खुल्या प्रवर्गामध्ये एक अंशकालीन पदवीधर उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध झाले नसल्याने ओबीसी खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार एक उमेदवार समाविष्ट केलेला आहे. त्यानंतर आपण पाहतोय एस सी बी सी मधून एस ई बी सी मध्ये तात्पुरती निवड यादीमध्ये जो खुला प्रवर्ग आहे तो एकशे छत्तीसचा आहे, सॉरी सर्वसाधारण एस सी बी सी मध्ये सर्वसाधारण जो आहे तो एकशे छत्तीसचा कट ऑफ आहे, फिमेल एकशे सोळा, एक्समॅन जो आहे तो अठ्ठ्याण्णव. त्यानंतर आपण पाहतोय ई डब्ल्यू एस निवड यादीमध्ये सर्वसाधारण ई डब्ल्यू एस एकशे चोवीस आणि फिमेल त्र्याण्णव. यामध्ये पण एक एक्समॅन उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध नसल्याने ई डब्ल्यू एस प्रवर्गातून एक उमेदवार समाविष्ट केलेला आहे.
आता इथून आहे ही प्रतीक्षा यादी आहे, वेटिंग लिस्ट तात्पुरती. त्यामध्ये ओपन उमेदवार जो आहे तो वेटिंग लिस्ट मध्ये बघू शकता, एकशे चौतीसचा वेटिंग लिस्ट आहे कट ऑफ. होमगार्ड, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड फिमेल एकशे अकरा, ही प्रतीक्षा यादी आहे. त्यानंतर पाहतोय आपण एस सी प्रतीक्षा यादीमध्ये एकशे एकोणीसचा आहे कट ऑफ, फिमेल एकशे पाच, स्पोर्ट्समॅन चौऱ्याऐंशी, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे सात, होमगार्ड एकशे तेरा, त्यानंतर एस टी तात्पुरती प्रतीक्षा यादी, खुला जो प्रवर्ग आहे एस टी मधला एकशे वीसचा आहे, त्यानंतर फिमेल अडुसष्ट, त्यानंतर व्ही जे ए एकशे बत्तीसचा कट ऑफ आहे तात्पुरती यादीमधील, त्यानंतर फिमेल तात्पुरती प्रतीक्षा यादीमधील एकशे बारा, त्यानंतर एन टी बी खुला सर्वसाधारण एकशे सत्तावीस, त्यानंतर तात्पुरती प्रतीक्षा यादी एन टी बी फिमेल सत्याऐंशी, त्यानंतर एन टी सी पाहतोय आपण सर्वसाधारण एकशे तेहतीस, महिला जी आहे ती सत्तर एन टी सी मधील, एन टी डी मधील सर्वसाधारण एकशे चौतीस, महिला जी आहे ती एकशे एक, हे कट ऑफ आहेत प्रतीक्षा यादीमधील. एस बी सी मधील एकशे नऊ चा आहे सर्वसाधारण, त्यानंतर ओबीसी मधील एकशे चोवीस चा कट ऑफ आहे सर्वसाधारण, महिला ओबीसी एकशे चार, त्यानंतर स्पोर्ट्समॅन एकशे पाच, ओबीसी प्रोजेक्ट अफेक्टेड त्र्याण्णव, नंतर ओबीसी होमगार्ड एकशे सतरा, ही सर्व वेटिंग लिस्ट पाहतोय आपण इथे. त्यानंतर एस ई बी सी सर्वसाधारण एकशे तेहतीस, S E B C female एकशे चार, ई डब्ल्यू एस एकशे तेरा सर्वसाधारण आणि महिला जी आहे ई डब्ल्यू एस नव्वद, अशी ही आपण लिस्ट पाहिलेली आहे. या लिस्टमध्ये तुम्ही जर काही आक्षेप हरकती असतील तर त्या तुम्ही नऊ तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल I D वरती किंवा संपर्क साधून लेखी स्वरूपात सबमिट करायचं आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.